नमस्कार मित्रांनो, आपण आता चाललो आहे एका नवीन ट्रेकला. प्लान असा आहे की ड्युक्सनोजच्या इथे जाऊन सावरदांड घाटाने खाली उतरायचं आणि येताना कुरवंडे घाटाने वरती यायचं. तर हे दोन्ही घाट हे खाली एका महत्त्वाच्या ऐतिहासिक स्थळाला भेट देतात, ज्याचं नाव आहे उंबरखिंड. तिथे खूप मोठी लढाई झाली होती, त्यात शिवाजी महाराजांनी कर्तलाब खानाचा पराभव केला होता. गुरिल्ला वॉरफेअरचं एक फंटॅस्टिक उदाहरण असलेली जागा, सो त्या ठिकाणी आपण चाललो आहे. म्हणून ह्या दोन वेगळ्या घाटवाटा एक्सप्लोअर करायचा विचार आहे. त्यातली कुरवंडे ही मळलेली आहे बरीचशी, वेल टोडन म्हणतात, वापरली जाते अजूनही. सावरदांड ही थोडीशी वेगळी आहे. प्लान असा आहे की इथनं फर्स्ट व्ह्यू बघायचा कसा दिसतो, घाट दिसतोय का, छावणी दिसते का, खालचं गाव. आपण आता एका रिजवर येतोय जिथनं खालचा व्ह्यू दिसायची अपेक्षा आहे. हे काय छावणी?
म्हणजे छावणीचा अपभ्रंश असावा.
हो, पण I think छावणी म्हणू शकत असेल त्याला.
हा, ते खालचं छावणी. हो, नाईस व्ह्यू.
असं चालत जाऊ आपण या रस्त्याने, बेटर आहे.
मला वाटतं असं चालतं.
डायरेक्ट आपण त्या हे बघ, ते टॉवर्स दिसत आहेत, तो सावरदांड.
हा, तो सावरदांड, बरोबर.
हां, हे जे टॉवर्स आहेत, हां कुरवंडे इथला आहे आणि हा सावरदांड म्हणजे इथला आहे.
आणि कुरवंडे घाट अलीकडे का? हो, इलेक्ट्रिक लाईन उतरले तो सावरदांड.
हो, ब्युटिफुल.
सावणी कुठले ते?
हां, खालचा.
ते चावणी. हां.
आणि हा ड्युक्सनोजचा रस्ता.
हां, बरोबर. हे आपण Sahyadri च्या मुख्य धारेवर आलो आता, Crest line.
तो बेटर आहे, तो चढायला बेटर.
हां, तिथनं कुरवंडे खाली आणि हे आपलं हे
हे बघ, ते इलेक्ट्रिकचे पोल्स गेलेत खाली, ती लाईन पकडून आपल्याला खाली जायचं. ते विलेज, ते चावणी विलेज.
आणि हे चावणी गाव. सो आता दोन्ही रूट्स लोकेट झालेत. आपण आता चाललो आहे कुरवंडेकडं, म्हणजे कुरवंडेच्या इथं पोचून त्याच्या तोंडाच्या इथून आपल्याला सावरदांडकडे जायचं आहे. आणि पहिले आपण सावरदांड उतरणार आहे जसं डिस्कस केलं, आणि मग येताना कुरवंडे चढणार आहे. सावरदांड हा थोडासा कमी वापरातला आहे आणि त्यामुळे पहिला तो करायचा आहे आणि येताना मग कुरवंडे जो बराच वापरात असतो. त्यामुळे आपण हे बघू शकता परत एकदा, चावणी छावणी दोन्ही नावं म्हणतात त्यांना. ते इथं उंबरखिंड आहे, तिथे आपण चाललो आहे. हा मागे ड्युक्स नोज, सुंदर वातावरण आहे. आत्ता सकाळचे 8:30 वाजलेत.
तो आहे ना.
रिबिन्स लावलेत.
हा, रिबिन्स.
आठवा गडी.
कुरवंडे घाटाची सुरुवात. हा, तुझी सुरुवात असणार आहे.
कुरवंडी घाटाची सुरुवात, पण आपण पूर्ण उतरत नाही आहोत आत्ता. थोडंसं खाली जाऊन आपल्याला सावरदांडसाठी लेफ्ट घ्यायचा आहे आणि मग येताना या रस्त्याने वरती यायचं आहे.
अरे इथे वर कुठे जावं लागतं खाली वरून? हो,
सो आता इथून जंक्शन आहे सावरदांड आणि कुरवंडेचं. एक रस्ता उजवीकडे कुरवंड्याला जाईल, तर एक रस्ता डावीकडे सावरदांडला जाईल. आता ज्याप्रमाणे समोर दिसतंय, हा जो रस्ता आहे हा गेला आहे कुरवंड्याला, ही मळलेली वाट आहे पूर्ण. आणि हा जो रस्ता आहे हा सावरदांड. तर आपण या रस्त्यावरनं जाऊन सावरदांडवरनं खाली जाऊ.
तर ती बारो बघ या रस्त्याला मिळाली पाहिजे.
हा, येस, आलोय आपण बरोबर.
पायवाटीवर आलो.
हो.
चांगली मळली ही पण.
हां, ही बरं ते पुढे आंबेनेरी नावाचं गाव आहे, तिथे जाते आंबेनेरीची नाळ.
हां.
तिथे पुढे आंबेनेरी नावाचं गाव पण लागेल आपल्याला.
हां,
आणि हीच पुढे जाऊन या पठारावरून खाली जी उतर त्याला सावरदांड म्हणतात.
मग आंबेनळीला का जाता येत नाही आता?
आता वरती INS शिवाजीने कुंपण घातलंय, त्याच्यामुळे आंबेनळी चढू शकतो आपण, पण वर जाऊन आपण अडकू.
अच्छा, म्हणजे इथे येऊन त्या खिंडीपर्यंत जाऊ शकतो, पण खिंडीच्या वरनं पुढं
हां, वर गेलो की इथं वरती कुंपणात अडकू आपण.
हां,
म्हणजे आपण INS शिवाजीमध्ये घुसखोरी करावी लागेल नाही आपल्याला.
बरोबर आहे.
थोडं पुढे चल, लेफ्ट साईडला, खाली म्हणजे इकडं
हा आंबेनळी घाट, आंबेनळी घाटाची खिंड. हा समोर ड्युक्स नोज.
बारापासून ते विहीर कुठे?
बाराव कुठे? बाराव
हो तिकडे आहे का?
हा, इथं शंभरच आहे.
कुठून जायचं?
हे काय मी चाललो आहे.
चला तुमच्या मागं मागे येऊ का? हे तुमचं घर का?
हा,
किती जण राहता इथे?
आम्ही दोन तीन जण आहे.
होय.
बरं मामा, आता मला सांगा, 5 टाक्यांचा डोंगर कुठला?
तो खाली आहे.
खाली आहे.
हे खडकाला 5 टक्के.
आणि आम्हाला सावरदांड उतरून खाली जायचंय.
मग तुम्हाला इकडून जायला लागेल.
सावरदांड कुठे आली?
इकडे असा उंबरखिंडी जायचं ना.
उंबरखिंडीत जायचं, चावणीला जायचंय
हा, चावणीला मग इथं खाली वळायला लागेल.
खाली. बा आंबेनळी गाव कुठे?
हेच.
हे आंबेनळी का?
हां,
बर बर बर.
नाही नाही, पण हा सावरदांड कुरवंड्याला मिळत नाही ना? कुरवंड्याला जायचं नाही आम्हाला.
अरे कुरवंडे वरती गाव,
नाही ना, कुरवंडवरती राहिलं.
नाही नाही, घाट
घाट. हा नाही, घाट तिकडे राहिला.
नाही, ते म्हणतील ह्या कुरवंडीला जोडणारा घाट नको, नाही तर मग.
नाही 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 नाही, वेगळा आहे, हा का वेगळा चावणीला जायचं.
नाही नाही,
आणि आंबेनळी घाट हा ना, पण इथून आता वर जाता येत नाही.
हां, नाही नाही नाही, ते कंपाऊंड झालं ना.
हा.
ही जुन्या काळातली दगडं बघ कोरीव. ही गोसावी बारव. फोटोमध्ये मोठी वाटते नाही,
हा,
बांधीव एकदम पण सुंदर.
ती ह्याच्यातनं पाणी घेऊन गेली.
हो, हे आंबेनळी घाटाला जातानाचा जो रस्ता आहे त्या रस्त्याला पाणवठा असावा म्हणून मी बांधलेली आहे आणि इकडनं खाली कोकणात जायला. सावरदांडचा रस्ता या घराच्या शेजारून जातो. या घरात ज्या मामा राहतात त्यांना मी विचारलं, ते म्हटले इकडनं जावा.
अरे इथे का अजून पुढे पण म्हणा. बघ आहे का?
आता इथून मोठा रस्ता नाही आहे, छोटी पायवाट आहे, त्यामुळे थोडंसं जरा शोधत शोधत जावं लागणार आहे, कारण की तशी कमी वापरातली आहे. फर्स्ट क्लास सावरदांड घाट झाडीतून.
हे दिसत होतं मगाशी आधी आपल्याला जळालेलं
वणवा वणवा.
हा
ते 12 म्हणून आपण जे पहिले गेलो ना
हां,
हा हा, हे दिसत.
तिथे तो हा स्पॉट होता.
हे वणवा लागल्यामुळे झालंय सगळं. अख्खा सडा आहे बघ. आणि इथे हे बघ आद्या, हा सडा आहे बघ,
हो, आपण तिकडनं आडवा आडवा. हा सडा आहे, सडा. Volcanic waste.
Volcanic waste. Duke's Nose, Ambenali, Abhijit Sonawane, Aditya Kulkarni, Sunil Khade,
Sunil Khare.
Rohan Karnataki, Radhakrishna Bandal आणि ज्ञानदेव साबळे असा आपला ट्रेकचा ग्रुप आहे.
हा अख्खा स्पॅन आला का? हा अख्खा स्पॅन आला का तिथपासून इथून?
हो, आला आला, खास पाय आला.
आपण तिकडनं आलो बघ,
ड्युक्सच्या पायथ्यावरून आलो आपण.
तिकडनं आलो आडवा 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 आडवा.
आता आपण कड्यावर पोचू. इथून सावरदांडचा घाट सुरू होईल पूर्ण आणि तिथून आपल्याला खालचा पूर्ण आपला कोकणचा नजारा दिसेल. आता सध्या तरी आपल्याला या जळलेल्या वाटेवरूनच चालायचं आहे.
सगळं आत्ताच रिसेंटली जाळलेलं असं दिसतंय. अजूनही आग आहे, दूर येत आहे. तो सावरदांडला जाण्यासाठी सगळ्यात मुख्य हायलाईट म्हणजे ह्या टॉवर आणि हे केबल्स बघत राहायचं. या केबल्सच्या जवळून खालून सावरदांडचा रस्ता आहे. की हा आहे, इथून आपल्याला ह्या डोंगरावर जायचं समोरच्या आणि तिथून खाली उतरायचं आहे. पण हा एक महत्त्वाचा मार्गदर्शक आहे, टॉवर आणि त्याच्या केबल्स. केबल्स खालनं गेलेला रस्ता. हो हो, सगळं जळलेलं आहे, रखरखीत झालं एकदम. हां, टॉवरच्या इथून आपल्याला खाली जायचं आता. उतरण सुरू झाली आता, टप्प्याटप्प्याने उतरत उतरत सावरदांडचे बरेच वेगवेगळे पॅचेस आहेत. आता एक पॅच, हा घाट डायरेक्ट आपल्याला चावणी गावात घेऊन जातो. त्यामुळे विचार असा आहे की चावणी गावात जाऊन विचारपूस करून थोडंसं थांबायचं थोडा वेळ तिथे आणि मग उंबरखिंडीत जायचं. हे इथल्या जुने जी गावं होती इथं बसलेली त्याचे थोडे अवशेष राहिलेत.
30-1,000 रुपये होईल, 30-35 सगळं जाऊन येऊन कुठलं सगळं करून 30,000 ताडोब्याला चालला तो.
हा हा बरोबर.
25.
वस्तीचे अवशेष इथे इथे.
पुढं जाऊन बघू, नाही तर मग परत मागं येऊ.
पुन्हा एक वाट खाली गेली, लक्षात ठेव.
इथनं खाली आपल्याला जायचं आहे.
तिकडून नाही ना अजून एक
नाही, this is the route, proper रस्ता आहे.
हे पण गरम होत असेल.
समोर व्यक्ती पाहिजे ना तुझ्या
हो, जा जा, ठीक आहे.
चालेल, त्याशिवाय तुला तर लाईव्हनेस येणार नाही.
लाईव्हनेस.
आणि ते वाटणार नाही, डेड वाटेल लाईव्हनेस तुला.
हे आमचे राधाकृष्ण बांदल. कसं वाटतं तुम्हाला?
मस्त, एकदम भारी.
किती दिवसांनी आलास तू ट्रेकला?
मी आलो जवळजवळ एक वर्षानंतर आता.
एक वर्षानंतर.
हो,
आणि सावरदांड घाट डायरेक्ट.
डायरेक्ट सावरदांड घाट.
कसं वाटतं आत्तापर्यंत?
खूप छान, बेस्ट बेस्ट.
बेस्ट ट्रेक आहे. आणि आता हा रस्ता आपला पुढं सगळं आता हे जळलेलं सगळं संपत आलं आहे आणि आता जंगल सुरू झालं आहे, त्यामुळे हा जंगलातला रस्ता आपला आता सुरू होतो आहे.
हो,
बाकीची मंडळी अजून येत आहेत. हा अख्खा पॅच कव्हर केला आपण. इथं बघू शकता तुम्ही, अजूनही आग लागलेली आहे आणि जळत आहे. इथून अजूनही सुरुवात आहे. कोणीतरी अशी वणवा पेटला आहे का लावली आहे काय कळत नाही अजून. इथं तर प्रॉपर आग दिसते. हे सगळे राख आहे, इथे अजूनही आग आहे. सुंदर जंगल आहे. पावसाळ्यात हा ट्रेक फार भारी असणार आहे.
खूप सुंदर पावसाळा.
मस्त भरघोस आहेत एकदम ढीग.
याच्याच पुढे फळं होणार.
हो, त्याचं काही गळून गळून जातं.
हा, करवंदाची फुलं आहेत तिथे पण आहे.
हा, करवंदाची फुलं आहेत. अरे काय सुंदर ढीग आहे. आणि हा, चला प्रत्येकाने आपल्याला इंट्रोडक्शन द्या.
थोडं.
नाव काय तुमचं?
ज्ञानदेव साबळे.
तुमचं नाव काय?
आदित्य कुलकर्णी.
सुनील खाडे.
अभिजित सोनवणे.
उर्फ
Nothing. Bond, James Bond.
Radhakrishna Bandal, Rayaji बांदलांचे वंशज.
Rayaji बांदलांचे वंशज. शाबास. अशी आमची गँग आहे पूर्ण ट्रेकला. फर्स्ट क्लास नेहमीचे ट्रेकर्स, त्यामुळे कोणी थकत नाही, काही नाही. फक्त आता रोहन ST पकडून जाणार आहे परत. <laughs> तर ऑलमोस्ट सावरदांडला पोचलो आम्ही आता खाली. भरपूर काही म्हशी स्वागत करतायत. हा सुकलेला ओढा.
अरे ही नदी आहे ना ती, काय नाव यार या नदीचं?
आमच्यावर आलेले पार्टनर मस्तपैकी थंड पाण्यात. आपण पोचलो आहोत चावणी गावामध्ये. 11 वाजले सकाळचे आणि रखरखीत ऊन आहे. ऑफकोर्स एक्सपेक्टेड होतं, पण अजून आता उंबरखिंडीला जाऊन आपल्याला कुरवंडे घाट चढायचा आहे. Not sure दिसत असेल की नाही, पण हा ड्यूक स्नोज आहे इथे या पोलच्या मागे इथे, आणि इथं कुरवंडे घाट आहे. आता आपल्याला येताना करायचं आहे. एक दुकान आहे इथे कुठेतरी, त्या दुकानात काहीतरी कोल्ड्रिंक वगैरे पिऊन उंबरखिंडीला जायचा प्लॅन आहे. हे आपलं चावणी गाव. हां, त्याला थंड काहीतरी आहे का प्यायला? अशा प्रकारे आम्ही उंबरखिंडीवर पोचलो चावणी गावातनं आणि जरा ऊन वाढलं आहे. 1.5 किलोमीटरचा रस्ता आहे पण पोचलो आहे.
नाही नाही, thank you.
त्यांना पैसे नाही.
सो उंबरखिंड
गाडी.
सुरक्षा चायनीज सेंटरमध्ये लंच झालेला आहे आणि आता 12:30 झालेत आणि आम्हाला कुरवंडे चढायचं आहे.
येस, भरपेट लंच झालेला आहे.
कुरवंडे म्हणजे हा वगैरे काठी दे,
हां,
हा जो दिसतोय हा सगळा कुरवंडे घाट. हा कडून आपल्याला इकडे ड्युक्सनोसकडे जायचं आहे आणि तिथनं पुढे आपली गाडी आहे. सो साधारणतः अपेक्षित आहे की 3-3.5 तास लागतील चढून जायला.
मस्त रे, मस्त प्लॉट आहे म्हणजे.
केलंय गाडी नाही अजून.
चढायचा हा.
किती वेळ लागेल रे आम्हाला जायला वरती?
हा
आता काय झालं?
हां हां, नाव काय तुझं?
माहित नाही एवढं. नाही माहित नाही एवढं.
तुम्हाला किती वेळ लागतो?
साहिल.
हां, साहिल.
साहिल.
चल रे.
चल, thank you guys. हा.
बर बर.
बाहेरही नाही आलं पाहिजे.
इथून आलो आम्ही सावरदांडनी. आता आम्ही चाललो आहोत या घराच्या इथून. ही निळी टाकी आहे, हा रस्ता जातो.
अरे ही सावरदांड समोर.
आपल्याला जायचं आहे आता कुरवंड्याला. आणि हा सावरदांड, हो हा सावरदांड.
अरे ही सावरदांड होती समोर.
आम्ही जिथे थांबला आहे ते सावरदांड आहे, ही सावरदांड. आणि आपल्याला जायचं आहे इथे, हा कुरवंडे. मस्त ऊन आहे, चांगलंच रापलं आहे सगळं, मजा येणार आहे. 3.5 तास 3 तास लागतील चढायला. जेवण झालं आहे छान. किती वाजता पोहोचतोय बघूयात. सगळ्यांनी 3-3 लिटर पाणी भरून घेतलं आहे, कारण गरज पण आहे त्यामुळे.
एक घाटवाट उतरली, आता जरा पाणी बिणी प्यायलं, त्याला रिबीन येत होतं.
छान आहे. ही घर आहे, या घराची खूण आहे, इथून जायचं. हे तर रिबीन पण लावली आहे,
आणि आता कुरवंडे घाट नामक घाटवाट चढायला सुरुवात केली.
म्हणजे आता हे मार्किंग चांगलं आहे रूटवर.
मग रिबीन सोपं आहे त्या घाटवाटा जरा.
या
आता उन्हाचा तडाखा पण संपला.
समोर दिसते ती सावरदांड. रिबिन्स लावलेले आहेत सगळीकडे, त्यामुळे छान आहे. हा मगाशी येताना ओढा आपण क्रॉस केला होता सावरदांडवर येताना, तो परत त्या बाजूला क्रॉस करून चाललो आहे. तळपाय गरम झाले नुसतं उन्हामुळे असं कधी कधी. ढोर वाटा खूप आहेत, त्यामुळे रिबिन्स शोधत शोधत जावं लागतं. पण रिबिन अजून एकही दिसली नाही पहिल्या दोन दिसल्यानंतर. थोडंसं या झाडांच्या मागे घाट आहे, आम्ही बघून ठेवला होता. सो मी आता ही एक वाट फॉलो करतो. जास्ती थकून चालणार नाही आहे, म्हणजे उगाच चुकून, त्यामुळे जरा जपूनच सगळं चाललं आहे. कारण ऊन खूप आहे, पाणी आहे पण नो ट्रेक करताना बऱ्याच गोष्टी जपून सांभाळून करावं लागतं. हा रस्ता रिबीन पण येत आहे.
हो, बिअर शॉपी पण दिसली या.
आणि हे समोर दिसते ते आपली कुरवंड्याची घाटवाट. सावरदांड आपण जे उतरलो तिथे पलीकडची.
सावधान अजून पलीकडे गेलं ना, म्हणजे आपण ही वाट अलीकडेच यायला हवं.
हो, अलीकडे आपण ती सोडली, कारण ही प्रॉपर मळली अशी मागं बघ शेतात नक्क मार्किंग आहे त्याला.
लेफ्टला जास्त घुसलो वाटतं.
हा ठीक आहे.
फुल धमाल आहे. असे ट्रेक करण्यात एक वेगळी मजा असते, रिस्क असते, थ्रिलही असतं. पण if you keep enjoying it's good. आणि ते हळूहळू जायचं आहे, रूट मार्क्ड आहे, त्यामुळे काय जास्ती कष्ट पण नाही आहेत. फक्त एक रिदम सांभाळून चढत राहायचं आहे. हा पहिला टप्पा पास करायचा आहे. हा पहिला डोंगर आहे कुरवंडे घाटामधला. त्याच्यानंतर अजून एक, मग आपण सावरदांड आणि कुरवंडेच्या वाय जंक्शनला पोचतो. तिथून आपल्याला लेफ्ट घेऊन ड्यूक्स नोजकडे जायचं आहे. पण मजा अशी आहे की हाच पहिला टप्पा चढतानाच जाम वाट लागली आहे. मग अशी बघितलं आपण खालनं तो हा डोंगर, त्याच्या आपण आता धमाल लेफ्ट साईडने ट्रॅव्हर्स मारतो आहे आणि वरती यायचं आपल्याला. हा वरचा एक प्लाटू आहे, ह्याच्या मागं ड्युक्स नोज आहे आणि हे समोर दिसते छावणी. खूप लांब आलो आहे आपण छावणीपासून. आदित्य कुलकर्णी, कसं वाटतंय?
उन्हाचा प्रचंड तडाखा, पूर्ण वाट लागली.
खालती लोकांनी थोड्याशा, काही लोकांनी उलट्या करायला सुरुवात केल्या, एवढं ऊन आहे. डिहायड्रेशनचा त्रास होतो किती पाणी असलं तरी. हळूहळू चालणं गरजेचं आहे. पण ठीक आहे, रस्ता मळलेला आहे. ते बरं रिबीन्स आहे जागोजागी.
पित्त प्रवृत्ती आहे.
हां चाल बघा हळूहळू. मस्त रस्ता फिरला आहे असा, त्याच्या आतून जाऊन मग वरती जाणार, मग तिकडनं वरनं यायचं आहे आणि इकडे जायचं आहे. First class. Duke's Nose, Aditya Kulkarni, Ambenali, हा कुरवंड्याचा रस्ता, सुनील खाडे. खाली दिसतंय ते छावणी. इकडनं चालत आलो ट्रेक करत करत. हा पहिला टप्पा इकडनं या इथून खालनं याला ट्रॅव्हर्स म्हणून असे वरती
आलो बाबा
हा इकडे चढतात ना
आलो.
हाईक मारला एवढा की त्या लेवलला पोहोचतो आपण.
त्या लेवलला पोहोचतो, त्या लेवलला
आंबेनळी घाट. आणि सकाळी आपण जे आजोबांचं एक मामांचं घर बघितलं होतं ते इथं, इथनं आपण सावरदांडकडे गेलो होतो आणि इकडनं सावरदांडवरून छावणीत गेलो होतो. आता आपण असेच छावणीतनं चढून इथून अख्ख्या रस्त्याने वरती आहे हा कुरवंडे घाट. कुरवंडे घाटाने परत इथल्या गणेश आंबेनळी घाटाच्या वाय जंक्शनला भेटू आणि इकडनं ड्युक्स नोटकडे जाऊ. नाही म्हणता म्हणता ट्रेक पूर्ण व्हायच्या मार्गावर आहे, म्हणजे अजून एक 30% ट्रेक राहिला आहे. पण कुरवंडे घाट जो चांगला अंगावर येतो आहे उन्हामुळे, दुपारचे 1:45 वाजलेत, तो कंप्लीट होईल. आम्ही तिघंजणं पुढं आहोत, मी, सुनील आणि आदित्य. बाकीचे सगळे बरेच मागे आहेत. त्यांच्या आणि आमच्यामध्ये जवळजवळ अर्ध्या पाऊण तासाचं अंतर आहे, पण त्यांना हळूहळू येणं गरजेचं आहे. एकाला त्रास होतो आहे, बाकीचे पण थकलेत, कंटिन्युअस कॉन्टॅक्टमध्ये आहेत, सो पोचतील थोड्या वेळात. रिबिन्स एकदा असाच प्लान आहे. आता मग आत्ता मी बोलत होतो ड्युक्सनोच्या इकडनं येऊन इथं वरती फेन्सिंग आहे पूर्ण आंबेनळीच्या इथपर्यंत, त्याच्या पलीकडे आहे ना शिवाजी, ते जाता येत नाही. असा विचार आहे की आंबेनळी या फेन्सिंगच्या कडेकडेने जायचा आणि इथनं उतरून मामांच्या घरी येऊन या रस्त्याने परत जायचा, असा एक प्लान आहे. म्हणजे आंबेनळी घाट पण बघून होईल. तिथलं पाण्याचं बांधीव टाकं बघून खरंच अचाट झालो, कारण की काय वापरत असेल तो घाट म्हणजे, तर त्यासाठी एवढं मोठं खोदीव बांधीव टाकं बांधलेलं आहे, याचा अर्थ खूप जास्ती वापरत असणार आहे कोकणात जाण्यासाठी आणि येण्यासाठी. कोकणातून वरती ऐतिहासिक महत्त्व खूप आहे त्याला, तो करायचा आहेच. आंबेनळी
वर गेली.
काय रे, असं का बसलाय?
अरे वाट फिरली आहे, वर गेली परत मस्त या दिशेने.
अरे परत फिरली आहे. अच्छा, प्रॉपर हा म्हणजे असा हो घाट असतो तसं प्रॉपर घाटच आहे, त्यामुळे याचं नाव बरोबर आहे.
घाट आहे घाट, माणसांचा घाट.
<laughs> ऑसम. रस्ता काय फिरलाय बा आधी मस्त, प्रॉपर झिगझॅग काढलाय ड्युक्स नोज.
So finally we have reached Y जंक्शनला पोचलो आहे. इकडनं सकाळी हा पोल दिसतो इथं, not sure दिसला असेल की नाही, पण इथे एक पोल आहे. या पोलपासनं इकडे गेलो होतो या इकडनं, आणि या वाय जंक्शनला आम्हाला आता या साईडला जायचं आहे. सो बाकीच्यांसाठी थोडा आम्ही तर रेस्ट घेऊ. 1.5 तास लागला आम्हाला बेसपासून, छावणी गावापासून इथपर्यंत यायला, which is a very good time in this condition, कारण की आम्ही रिधममध्ये आलो आहे का. तसं बघितलं नॉनस्टॉपच आलो, एकच ब्रेक आहे तिथला, पण दिस is really good. हे वाय जंक्शन आहे पुढे इथे. इथं थोडी रेस्ट घेऊ आम्ही आता. हो, फेन्सिंगपर्यंत परत आलो आपण. INS शिवाजीचं फेन्सिंग जे आपल्याला जाताना लागलं होतं, म्हणजे कुरवंडे घाट संपला. आता आपण ड्युक्सनोसच्या बेसला येऊ आणि मग तिथून खाली उतरून ट्रेकची सांगता करू आता.
पण कॅम्पिंग तर आपण करतोच ना रे आतमध्ये.
हो, लास्ट पॅच. इथे आपल्या गाड्या दिसतात, ही रेड गाडी, that's where we are going. Trek संपला.